नमस्कार मित्रांनो, सर्वांना प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्वांना शुभेच्छा. आणि त्याचबरोबर आपल्याला आज शिकायचं सरळ व्याजावरील उदाहरण. म्हणजे या सरळ व्याज वरील उदाहरणामध्ये आपल्याला विचारलं जातं काय, दर कसा काढायचा, मुद्दल कशी काढायची, रास कशी काढायची आणि त्याचबरोबर महिना असेल दिवस असेल तर सोडवायचं कसं, मी याच एका व्हिडिओमध्ये संपूर्ण सांगणार आहे. व्हिडिओच्या शेवटपर्यंत नक्की राहा, नक्की तुमचा सराव होईल बाबा. चला प्रश्नाला आता सुरुवात करतो आणि खास करून पाच सोप्या आणि सरळ भाषेत सांगतो. पहिली गोष्ट तुम्हाला समजून सांगतो आणि डायरेक्ट आपण शेवटपर्यंत जाणार. आपल्याला सांगितलं जातं काय, सरळ व्याज ध्यानात घ्या, त्याचबरोबर मुद्दल, काय म्हटलं मी, मुद्दल गुणिला दर गुणिला मुदत, म्हणजे छेदाला किती असणार आहे शंभर. पहा एवढ्या गोष्टी लक्षात आपल्याला ठेवायच्या, पण याच्यामध्ये नेहमी व्याजासोबत गुणाकाराला शंभर ठेवायचा आणि दिसेल ते छेदात टाकायचं. आपल्याला वर्ष भेटल, दर भेटल, काय भेटायचं ते भेटल. पहा कसं सरळ साध्या भाषेत सांगतो तुमच्या, पहा समजून घेत असताना दांतडान पहा ये दोन हजार पाचशे रुपयाचे चार वर्षात तीनशे रुपयाची व्याज होण्यासाठी व्याजाचा दर किती असेल असा प्रश्न असला. मी सांगितलं ना व्याजासोबत गुणाकाराला नेहमी शंभर ठेवायचा, तीनशे गुणिला शंभर छेदाला जे दिसतं ते छेदाला टाकून घ्यायचं, म्हणजे दोन हजार पाचशे गुणिला चार. पहा एक दोन एक दोन पंचवीस एक पंचवीस, पंचवीस चुक शंभर, चार चार कटले, उरलेलं तीन, म्हणजे तीन का असणार आहे तुमचा, तीन टक्के का असणार आहे उत्तर दर असणार आहे. समजत असेल. दुसरा एक प्रश्न समजून सांगतो, दुसरा तुम्ही व्हिडिओ स्टॉप करा, सोडून पहा, नक्की तुम्हाला समजेल. चला समोरचा प्रश्न, तोच प्रश्न तशाच लेवलचा आहे. पा पाच हजार रुपयाची चार वर्षात एक हजार रुपये सरळ व्याज होण्यासाठी दसा दशे व्याजाचा दर किती असा, व्याज किती होतं बाबा एक हजार, म्हणून घेतला तुम्ही एक हजार लिहून घ्यायचं गुणीला शंभर, सांगितलं मी व्याजासोबत गुणाकारला शंभर, छेदाला दिसतं तेच सोपं नसतं म्हणून छेदाला घालायचं असतं, छेदाला चार. पहा एक दोन तीन एक दोन तीन पाच एक पाच, पाच दोन दहा, चार एक चार, चार पंच वीस, पाच टक्के काय असणार आहे तुमचा दर असणार आहे. समजतं ना बाबा? चला समोरचा प्रश्न, आता थोडस चेंज आहे. तुम्हाला सांगितलं ज्यावेळेस रास कशी तयार होते, पहा रास भाऊ, रास रास कशी तयार होते, ज्या वेळेस व्याज आणि मुद्दल मुद्दल एकत्र केलं तर आपल्याला भेटणार काय? रास. तसंच याच्यात आहे बारा हजार पाचशे रुपये मुद्दलाची दसा दसे काही दराने चार वर्षात पंधरा हजार पाचशे रुपये रास होते, तर व्याजाचा दर किती असेल? मग याच्यामध्ये रास काय दिली होती तुम्हाला? पंधरा हजार पाचशे रुपये, त्याचबरोबर मुद्दल मग काढून घ्यायची म्हणजे आपल्याला व्याज भेटणार. म्हणजे बारा हजार पाचशे आपण जर काढले तर तुम्हाला तीन हजार रुपये काय असणार आहे? व्याज भेटणार आहे. तुम्हाला सांगितलं व्याजासोबत तुम्हाला दर किंवा वर्ष काढायचं म्हणलं तर व्याजासोबत गुणाकाराला नेहमी शंभर ठेवायचं. म्हणजे कसं, तीन हजार गुणिला शंभर छेदाला मुद्दल टाकून घ्यायची छेदाला बाराशे बारा हजार पन्नास सॉरी बारा हजार पाचशे गुणिला दर चार वर्षाचा. एक दोन शून्य कटले, एक दोन शून्य कटले. पहा पाच एका पाचा पा, पाच दोन्ही दहा, पाचा पाचा पंचवीस, पाच सक तीस, पाचा पाचा पंचवीस. पहा लक्ष द्या, पाच पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, पाच चुक वीस, चार एक चार, चार सक चोवीस. याचा याचा दर किती असणार आहे? सहा वर्ष असणार, सॉरी सहा टक्के दर असणार आहे. चला समोरचा प्रश्न. दसा दसे आठ दराने तीन वर्षात सहा हजार रुपयाचे सरळ व्याज किती? सरळ व्याज सांगितलं ना मी कसं होतो सरळ व्याज, याच्यामध्ये लक्ष द्यायचं सरळ व्याज कसं तयार होतो, सरळ सरळ होतो. पहा सरळ व्याज बरोबर मुद्दल गुणला दर गुणला मुदत. मग त्याच पद्धतीत आपल्याला काय करायचं, सरळ व्याज काढायचं. सरळ व्याज म्हणजे या सर्वांचा गुणाकार छेदाला शंभर, बस आला उत्तर आपला. म्हणजेच दसा दशे किती, म्हणजेच आठ गुणिला तीन गुणिला सहा हजार, सरळ सरळ गुणाकार करून घ्यायचा छेदाला शंभर. व्याज सांगितलं ना, व्याज एक दोन एक दोन शून्य बाकी हा. पहा आठ त्रिक चोवीस, चोवीस गुणिला साठ बराबर सहा चौक चोवीस चार हजार आले दोन, सहा दोन बारा, बारा दोन चौदा आणि हे शून्य टाकले, तुमचं उत्तर असणार आहे चौदाशे चाळीस, चौदाशे चाळीस. पहा चला नंतरचा प्रश्न. दसा दसे दहा पॉईंट पाच दराने दोन पॉईंट पाच वर्षात, मला पाहू द्या तुमची तयारी, आणि दहा हजार रुपयाची सरळ व्याज किती कमेंट्स करून सांगायचं. समजून राहिला? चला पहा दसा दसे सात दराने चौदाशे रुपये मुदलाचे चारशे नव्वद रुपये सरळ व्याज येण्यासाठी. आता वर्ष विचारलं भाऊ, आता काय विचारलं, वर्ष विचारलं. मग सोडवताना काय करायची, घ्यायची काळजी, म्हणजेच व्याजासोबत चारशे नव्वद गुणिला शंभर छेदाला किती रे, जे दिसतं ते टाकून घ्यायचं, सात गुणिला चौदाशे.
पहा, दोन शून्य कटले, दोन शून्य कटले, सात एक सात, साती साती एकोणपन्नास, चौदा एक चौदा, चौदा पंच सत्तर. किती वर्ष लागणार आहे? पाच वर्ष लागणार आहे. समजलं? चला पुढचं उदाहरण. दसा दशे बारा दराने चार हजार चारशे रुपये मुदलाचे एक हजार पाचशे चौऱ्याऐंशी रुपये सरळ व्याज येण्यासाठी मुदत किती वर्ष? मुदत सांगितलेलं आणि तेच मुदत होतं. जसं की आता हे तुम्हाला सांगायचं, मी सांगितलं ना, याच्यासोबत काय टाकून देणार आहे तुम्ही? पहा, एक हजार पाचशे चौऱ्याऐंशी गुणिला किती? शंभर छेदाला छेदाला चौवेचाळीसशे गुणिला बारा. दोन शून्य कटले, दोन शून्य कटले. पहा, बारा एक बारा, बारा एक बारा, तीन उरले, बारा त्रिक छत्तीस, दोन उरले, बारा दोन चोवीस, अकरा चुक चौवेचाळीस, अकरा एक अकरा, उरले दोन, अकरा दोन्ही बावीस, चार एक चार, चार त्रिक बारा, तीन वर्ष भाऊ. किती वर्ष? तीन वर्ष. चला, समजत असेल तर लगेच समजत चालायचं आणि सोडून पाहायचं. आता याच्यात मुद्दल काढायची सांगितली, मग मुद्दल कशी काढायची बघा. तुम्हाला सांगलं व्याज, व्याज दिले मग गुणाकाराला शंभर टाकून घ्यायचं. एका रकमेत दसा दशी अकरा दराने तीन वर्षात तीन हजार सहाशे तीस रुपये व्याज होते, तर मुद्दल किती बाबा? तीन हजार सहाशे तीस गुणिला शंभर टाकून घ्यायचं आणि त्याचबरोबर जे दिसत छेदाला टाकून घ्यायचं. मार्क जाणार नाही. अकरा गुणिला तीन, पहा अकरा एक अकरा, अकरा तीन तेहतीस उरले तीन, अकरा तीन तेहतीस, तीन एक तीन, तीन एक तीन, तीन एक तीन, म्हणजे हे तीन शून्य इकडे काढून घ्यायचे, अकरा ठेवून द्यायचे, एक दोन तीन, म्हणजे अकरा हजार रुपये ती काय असणार आहे? मुद्दल असणार आहे. समजलं? चला समोरचा प्रश्न. पहा, एका रकमेचे दसा दशे सहा दराने पाच वर्षात पंधराशे रुपये सरळ व्याज होते, तर तू मुद्दल किती रुपये? स्टॉप करायचा, सोडून पाहायचं, मग पाहायचं येतो का. चला, पंधराशे रुपये गुणिला शंभर, बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत आहे, म्हणजे सहा गुणिला पाच. चला, पाच एक पाच, पाच त्रिक पंधरा, सहा एक सहा, सहा पंचे तीस, एक दोन तीन शून्य टाकून घ्यायचे, एक दोन तीन टाकून घेतले दादा, आणि पाच हजार रुपये ती का असणार आहे? मुद्दल असणार आहे. समजून राहिला? चला समोरचा प्रश्न. पहा, दसा दशे पंधरा दराने दोन हजार आठशे रुपये मुदलाची चार वर्षात होणारी रास किती रुपये असेल? मी सांगितलं ज्यावेळेस सरळ व्याज असेल तुमचा, सरळ व्याज तुम्हाला सोडवायचं कसं? पहा पहा याच्यामध्ये तुम्ही सरळ व्याज, सरळ व्याज, सरळ व्याज बराबर पहा मुदल गुणिला दर गुणिला मुदत, ध्यानात घ्यायचं, छेदाला शंभर अधिक व्याज, आणि याच्यामध्ये जे हा व्याज असणार आहे अधिक मुद्दल याच्यामध्ये मिळून घ्यायची, म्हणजे आपल्याला रास भेटून जाणार. म्हणजे आता कसा बा पंधरा गुणिला दोन हजार आठशे गुणिला चार छेदाला किती असणार आहे शंभर. पहा शून्य शून्य कटला, शून्य शून्य कटणारच. पहा पंधरा आठी वीसाशे शून्य हातचे आले बारा, पंधरा एक पंधरा दोन तीस, तीस आणि बारा बेचाळीस, बेचाळीस गुणिला हे चार टाकून द्यायचे. पहा चार दोन्ही आठ, चार दोन्ही आठ, चार चुक सोळा, म्हणजे सोळाशे ऐंशी रुपये हा काय झाला व्याज झाला तुमचा, बरोबर आहे. पहा सोळाशे ऐंशी, मग मुद्दल किती होती दोन हजार आठशे अधिक सोळाशे ऐंशी बराबर यांची बेरीज किती झाली पहा दोन हजार आठशे अधिक सोळा ऐंशी शून्य आठ चार चौदा एक म्हणजे चौवेचाळीसशे ऐंशी रुपये ती झाली रास, बरोबर आहे. पहा चौवेचाळीसशे ऐंशी रुपये ती होणार रास, म्हणजे ही रास भेटली तुम्हाला. आणि दुसरा प्रश्न तुमच्यासाठी, दसादशे बारा दराने तीन हजार सहाशे रुपये मुदलाची सहा वर्षात होणारी रास किती, कमेंट्स करून सांगा. नंबर दोन चा रास सर याचं उत्तर हे आहे. नक्की मी तुम्हाला लाईक करेल की खरोखर तुम्ही तयारी करता. चला समोरचा प्रश्न पहा, एका रकमेचे दसादशे दहा टक्के दराने एकशे शेहेचाळीस दिवसाचे व्याज तीनशे पन्नास रुपये मिळाले तर ती रक्कम कोणती? बाबा दिवस आले, काय म्हणलं दिवसाचा पा, मग याच्यामध्ये सरळ व्याज ध्यानात घ्यायचं, पा बराबर मुदत गुणिला दर गुणिला मुद मुद्दल गुणिला दर गुणिला मुदत. मग आता हे कशात आहे दिवसात आहे, मग दिवसात असल्यानंतर छेदाला शंभर गुणिला तीनशे पासष्ट नेहमी ठेवायचे. आता व्याज जर असेल तर व्याजासोबत हे तीन ह्या दोन्ही गोष्टी चालल्या जाणार आहे. मग याच्यात व्याज दिलेलो तीनशे पन्नास, तीनशे पन्नास गुणिला शंभर गुणिला तीनशे पासष्ट छेदाला. आता मला सांगा याच्यामध्ये राहिलं काय, हे दोनच राहिलं, बाकीचं तर वापर करून घेतला, म्हणजे दहा गुणिला एकशे शेहेचाळीस शून्य शून्य कटलं, पाच साता पस्तीस, सॉरी पाच नाही जायचं, शून्य शून्य कटलं. चला लक्ष द्या, आता याच्या पटीत आपल्याला चालायचं तर मग याच्या निम्मे करून घेऊ, याच्या निम्मे पाच, याच्या निम्मे पाच, पहा बे साते चौदा, बे त्रिक सहा, त्र्याहत्तर एक त्र्याहत्तर, त्र्याहत्तर पाचा त्र्याहत्तर पाचा तीनशे पासष्ट. पहा हे पस्तीस बाकीचे पहा पाचा पाचा पंचवीस म्हणजे पस्तीस गुणिला दोनशे पन्नास, पंचवीस पाचा सव्वाशे पाच हातचाले बारा, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, पंच्याहत्तर आणि बारा सत्याऐंशी, किती सत्याऐंशी आणि ह्या शून्य टाकल्या आठ हजार सातशे पन्नास तुमचं काय असणार आहे, ही रक्कम असणार आहे. समजलं असेल, बरोबर आहे. हा पहा, सोडून पाहायचं आणि चलायचं समोर. पहा, एका रकमेचे दसादसे वीस दराने त्र्याहत्तर दिवसाचे पा सरळ व्याज एकशे साठ रुपये मिळते, तर ती रक्कम कोणती? व्याज सांगितलं मी, व्याजासोबत ते दिवस होते, म्हणजे एकशे साठ गुणिला शंभर गुणिला तीनशे पासष्ट छेदाला जे दिसतं ते छेदाला टाकून घ्यायचं, म्हणजे वीस गुणिला त्र्याहत्तर, तुम्हाला सांगितलं त्र्याहत्तर एक त्र्याहत्तर, त्र्याहत्तर पाचा तीनशे पासष्ट. पहा लक्ष द्या, शून्य शून्य कटलं, बे एक बे, बे पंच दहा, पाचा पाचा पंचवीस, एकशे साठ गुणिला पंचवीस, पा पंचवीस सक दीडशे, हातचाले पंधरा, पण पंचवीस एक पंचवीस, पंचवीस अन पंधरा किती होतात, अं, तीस, तीस दहा चाळीस, आणि हे शून्य टाकलं म्हणजे हे काय असणार आहे, चार हजार ती का असणार आहे, रक्कम असणार आहे. समजत असेल बाबा, समजून घ्यायचं, ती रक्कम चार हजार असणार आहे. चला समोरचा प्रश्न, दसा दसे पाच दराने पाच हजार रुपये मुदलाचे पाच महिना म्हणला, आता महिना, मग आता याच्यात सरळ व्याज किती? पहा सरळ व्याज, हा सॉरी इथं सहा महिन्याचं आहे, इथं किती महिन्याचं आहे, सहा महिन्याचं. सरळ व्याज बराबर मुदत, मुद्दल गुणिला दर गुणिला मुदत. आता ही मुदत जी आहे ही महिन्यात आहे, कशात आहे, महिन्यात. मग छेदाला शंभर गुणिला बारा नेहमी ठेवायचे, व्याजासोबत व्याज दिला असेल तर हे दोन्ही त्याच्यासोबत चालल्या जाणार आहे, पण याच्यात काय दिले, मुद्दल दिले, म्हणजे याच्यात विषयच नाही राहत. म्हणजे पाच गुणिला पाच हजार गुणिला सहा छेदाला शंभर गुणिला किती, बारा, एक दोन एक दोन, सहा एक सहा, सहा दोन्ही बारा, बे एक बे, याच्या निम्मी किती पंचवीस, पंचवीस पाचा सव्वाशे. म्हणजे सरळ सरळ काय झालं, तुमचा व्याज किती, एकशे पंचवीस रुपये व्याज असणार आहे. चला समोरचा प्रश्न, दसा दसे सहा दराने चार हजार रुपये मुदलाचे आठ महिन्याचे सरळ व्याज, हे मला कमेंट्स मध्ये सांगायचा महिन्याचा. आणि तिसरा प्रश्न खास करून तुमच्यासाठी महिन्याची रास, नाही तर चला मागचं समजून सांगतो, हे रास मला कमेंट्स मध्ये सांगायचं. चला सहा गुणिला चार हजार गुणिला आठ छेदाला शंभर गुणिला महिना म्हणल्याच्या नंतर बारा. चला सहा एक सहा, सहा दोन्ही बारा, शून्य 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 कटलं, बे एक बे, बे चुक आठ, चार चुक सोळा आणि हा शून्य जसेच्या तसं, तर किती असेल सरळ व्याज? एकशे साठ. आणि दुसरा प्रश्न मला हा जो शेवटचा आहे मला कमेंट्स करून सांगा याचं उत्तर काय असणार आहे. बाबा नक्की व्हिडिओ तुम्हाला आवडेल. चला पुन्हा भेटूया दुसऱ्या भागामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.